मी ज्याच्याकडं पाहीन तो चेहरा कसा प्रसन्न दिसला पाहिजे, आनंदी दिसला पाहिजे. स्वतःच दुःख बाजूला ठेवून दुसऱ्यासाठी आपला चेहरा नेहमी जो आनंदी ठेवतो तो माळ नसला तरी वारकरी असतो.
वा वा.
अंतरी निर्मळ वाचेचा रसाळ, त्याच्या गळा माळ असो नसो, त्याच्या गळा माळ असो नसो,
त्याच्या गळा माळ असो नसो, त्याच्या गळा माळ असो नसो,
असो नसो,
असो नसो, असो नसो, असो नसो.
काय आनंद आहे आज. नुसतं माझं एकट्याचं नाही आनंद आज, सगळेच आनंदी आहेत आज, सगळे आनंदी आहेत आणि तुम्ही पण आनंदी आहात. आला असेल तर ठेवून द्या, लय प्रिय असेल तर घ्या. तुम्ही म्हणाल मी येऊन पस्तावलो पुढं, मला आवडला म्हणून तुम्हाला बोलवला. हे पण काय झालं, या प्रकाशामुळे तुमचे चेहरे मला दिसत नाहीत ना, असं गंमत होते. तुमचे तर चेहरे मला नुसते कपडेच दिसत अंगावरचे, मला वाटतं तोंड काय घरी ठेवून आलीत का काय असं वाटतंय. बरं का मंडळी, म्हणून हे सगळं करण्यामागचा एकच उद्देश आहे, तुम्हाला देव कधी भेटणार नाही. आतापर्यंत तो कोणाला भेटला आणि भेटला असेल तर सांगा. आणि तुम्ही मेल्यावर मरणानंतरच्या प्रोसिजरसाठी वारकरी संप्रदायात काहीच पर्याय नाही. तुम्ही मेल्यानंतर तुमच्या आत्म्याला शांती मिळाली पाहिजे, तुमचा आत्मा स्वर्गात गेला पाहिजे, वरती मेल्यावर तो स्वर्गात गादीवर झोपला पाहिजे. त्याच्यासाठी शतकोटी यज्ञ करा, रणचंडी यज्ञ करा, होम करा, हवन करा, धान्य जाळा, तूप जाळा, 15 डबे तूप जाळा. म्हणजे काय होईल, मेल्यावर शांती मिळेल. अरे मेल्यावर शांती मिळेल की कांती मिळती? अरे ते 15 डबे तेल शाळेला द्या आणि शाळेतली पोरं सुदृढ आणि सशक्त होतील ना. हे महात्मा ज्योतिराव फुले सांगतात, हे तुकोबाराय सांगतात, हे ज्ञानोबाराय सांगतात. बाबांनो, नका करू होम हवन, नका करू होम हवन, कारे उगीच जाळीता अन्न. बरोबर आहे ना? काय असतं होमात?
ओम इंद्रायण स्वाहा, पायलीभर गहू जाळा. ओम चंद्रायन स्वाहा, डबाभर तेल जाळा, तूप जाळा. अरे बाबा नो, वर्षभराच्या सणावारांचे खर्च वाचवले तर गरीबाचं एक पोरग IT engineer होईल आणि गाव सुखी होईल. हे सांगण्यासाठी संत म्हणतात, आम्ही इथले नाही हो, आम्ही वैकुंठ
वासी आलो याच कारणासी,
आम्ही वैकुंठवासी आलो याच कारणासी.
बोलिले ती ऋषी साच भावे वर्तया, साच भावे वर्तया. धरू संताचे मार्ग हर राणी भरले जग, धरू संताचे मार्ग हर राणी भरले जग.
बोलिले ते ऋषी साच भावे वर्ताया, साच भावे वर्ताया. संताचे मार्ग हरराणी भरले जग, आवती साच मार्ग शेष उरला तो सेवो.
वैकुंठवासी
आम्ही वैकुंठवासी
आलो याची कारणासी,
आलो याची कारणासी.
बोलिले ते ऋषी साच भावे
बोलिले ते ऋषी साच भावे वर्ताया.
अरे पाडशील ना भाऊ, कसा ठेका आहे बघा ना. यांच्या ठेक्यावरच माझी मजा आहे सगळी. आम्ही वैकुंठवासी आलो याच कारणाशी. कशासाठी आलोय? की तुम्ही असा जन्म पुन्हा नाही. बोला, असा जन्म काय? तुम्हाला बोलवलं तर आले, आले का नाही? गाढव आलं असतं का? आणि गाढव जरी 10-12 आले तुम्ही त्यांना येऊन घेऊन बसाल का? नाही. कुत्रे येऊन बसतील का? बसली समजा, बसली तरी शानपणानं वागतील का? आणि तुम्ही त्यांना बसून द्याल का? कारण का आणि कहे ज्ञान नाही कोठे, याची देही घडे देवाचे भजन. आणि कहे ज्ञान नाही कोठे.
म्हणून बाबांनो, ज्या दिवशी ही ग्रामदेवता आणि तुमच्या घरातली कुलदेवता म्हणजे तुमची आई आणि वडील, बरोबर आहे ना? आई बाप हे असता घरी, म्हणाल का माझ्या मागे सगळे? भगवत कर जीव लावून म्हणा. अशी संधी तरी परत कुठे येते? कोण दुसरे कोण माणसं म्हणायला सांगतात का तुम्हाला? आई बाप हे असता घरी, हा बोला आता. आई बाप हे कशाला जाता तीर्थादुरी, कशाला जाता तीर्थादुरी. बरोबर आहे ना? माय बापे केवळ काशी. जरा मागे थोडासा सूर द्या, नसेल तर नुसतं तोंड हलवा ना. मला काय कळते तुम्ही काय म्हणता, पण सुराला सूर लागला तर आवाज गरजतो ना, मोठी मजा येते मोठी. माय बापे केवळ काशी. वा वा, आता टाळ्या वाजवा बायांनो. हा. माय बापे केवळ काशी, तेने न जावे तीर्थाशी. तीर्थी जाऊन केले काय, तीर्थी जाऊन केले काय, नाही आठविले बाप माय. आणखी सांगू तुकोबारांचे अभंग. तीर्थी धोंडा पाणी, तीर्थी धोंडा पाणी, देव रोकडा सज्जनी, देव रोकडा सज्जनी. आणि म्हणून रोकडा देव शोधायचा असेल तो सज्जनांमध्ये असतो. आणि तो मनुष्य सज्जन बनवण्याचा कारखाना म्हणजे गावाने बांधलेलं मंदिर असतं, जिथे मांगल्य तरुणांना तयार होईल, जिथे तरुणांना अनावश्यक आणि आता अत्यावश्यकाचं महत्व कळेल. हा जन्म पुन्हा नाही आणि हा कमी वेळाचा जन्म आहे, परत नाही असा जन्म नाही का. अल्प आयुषी मानव देह. अल्प आयुष्य म्हणजे कसा? कमी आयुष्याचा आहे पण चांगला आहे.
कळलं का? कमी आहे पण चांगला आहे. दूध कमी आहे पण घट्ट आहे, निरस आहे. तसा अनेक जन्म आहे. 84 लक्ष योनी हिंडता दुःख
84 लक्ष योनी हिंडता दुःख भोगिले.
हो, 84 लक्ष योनी हिंडता दुःख भोगिले. एक एक योनी कोटी कोटी फेरा, मनुष्य देहाचा वारा मग लागे.
जन्म नाही रे आणिक, तुका म्हणे माझी भाक. जन्म नाही रे आणिक, जन्म नाही रे आणिक, जन्म नाही रे आणिक, जन्म नाही रे आणिक,
जन्म नाही
तुका म्हणे माझी भाक, माझी भाक,
वा वा वा.
आज कलावंत आलेत पण भक्तीला घेऊन बरोबर आलेत. कला आणि भक्तीचा सुरेख संगम म्हणजे वारकरी संप्रदायाचं भजन आहे बरं का. म्हणून जन्म नाही रे अनेक, आणि असला तरी असा नाही. कसे कसे सुंदर सुंदर चिकने चिकने पोरं बघा नाही. कुत्र्याची पिल्लं घेईल का गोळा करून मी, ती चावतील मला. माणसांची पिल्लं किती सुंदर आहेत. हे एका गावाहून आलेत. हे बघा ना कसे सुंदर आहेत. हे चांगले आर्टिस्ट आहेत बरं का. हे गावाचं नावच विसरतो हो तुमचं. निपाणी टाकळी. 2 दिवस त्यांच्या घरी राहिलो. आता किती मी येडा आहे खरंच. तुमचं गाव ध्यानात नको ठेवायला मी बरं का. काय झालंय, all world is my house.
All peoples is my family. I don't like your God and religion and the caste. I like all world and peoples. ही संतांची परिभाषा आहे, ही शेवटची परिभाषा आहे. ह्याला म्हणतात आध्यात्मिकता. गंध लावणं, पाच पाच चार 50 माळा घालणं, आम्ही वाऱ्या करतो. अरे बाबा, हे सगळं खरं आहे, पण वारीला गेल्यावर 15 दिवस जर 15 किलो तंबाखू खाऊन थुकला तर लोकाची घाण, गाव घाण केल्याचं पाप लागन ना तुला. देव कसा पावल? देव आहे कुठे? माझ्या चारित्र्यात आहे. I want your good character.
देव देव्हाऱ्यात नाही, देव लागी देवा घरी, देव चोरून नेईला, अशी कोणाची पुण्याई.
वा वा वा.
देव देव्हाऱ्यात लागी, देव लागी देवा घरी, देव देव्हाऱ्यात नाही, देव लागी देवा घरी.
वा वा, क्या बात.
आज मोठी संगीत मैफल आहे बरं का आपली. नुसतं कीर्तन नाही, आज मैफल आहे आज. सजन को सजन मिले तो हो गई दो दो बात.
बातें.
म्हणून बाळांनो, तुम्हाला सांगण्याचा जास्त अट्टहास काय माझा, एक तर आतापर्यंत तुम्ही जी कीर्तन ऐकता ती सगळी जावयाची सासूची, नुसत्या गोष्टी माष्टी, गमती जमती, हा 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 हो. पण गंभीर होऊन विचार करायला लावायला पाहिजे. अत्यावश्यक काय आणि अनावश्यक काय हे जर तुम्हाला तुमच्या घरातच कळलं तर घरच पंढरपूर होतंय, असं वारकरी संप्रदाय आम्हाला शिकवतो. हो. ज्ञानेश्वर माऊलींच्या 2-3 ओव्या सांगतो तिसऱ्या अध्यायातल्या. ज्ञानेश्वर माऊली ब्राह्मण होते ना जन्माने, बरोबर आहे ना? ज्ञानेश्वर माऊली ब्राह्मण होते जन्माने, केवळ वयाच्या 15व्या वर्षी विश्वशांतीच्या तळमळीनं कळवळणारं एक कोमल अंतःकरण म्हणजे श्री माऊली महावैष्णव श्री ज्ञानेश्वर महाराज.
कैवल्याचा पुतळा, चैतन्याचा जिव्हाळा, विठ्ठलाचा प्राणसखा, अनाथांची माय माऊली, संतांच्या तारका पुंजातील एकमेव तेजस्वी आणि ओजस्वी तारा म्हणजे माझी माऊली महावैष्णव श्री ज्ञानेश्वर महाराज. स्वतः डोंगरा एवढं दुःख पचवून आई बापाची प्रेत पाण्यावर तरंगताना पाहण्याचं दुर्भाग्य ज्याच्या नशिबी आलं, त्यांनी आई वडिलांना ज्यांनी मारलं अशा मारेकऱ्यांच्या विषयी सुद्धा एकही घाणेरडा शब्द न वापरता असे मारेकरी हजारो तयार होण्यापेक्षा त्या मारेकऱ्यांची दुर्जन बुद्धी नष्ट होवो आणि खट्याळ आणि मूर्ख माणसं समाजामध्ये सज्जन व्हावीत अशा प्रकारचा ग्रंथ लिहिणारा जगातला एक संत कवी आहे, ते म्हणजे ज्ञानेश्वर महाराज. नेमकी तुम्हाला जांभळ यायचा टाइम आणि माझं बोलायचा टाइम नाही, तुमच्याकडे लक्ष जायचा टाइम एकच झाला बरं का. थोडंसं विरस नका हो, जरा गंभीरपणे ऐका. मी काय माझी भाषा सोडत नाही, मी माझ्यासारखंच बोलत राहणार, पण तुम्ही मात्र ऐकलं पाहिजे. ऐकणारे म्हणूनच तुम्हाला बोलवलंय पुढे, ऐक नाही? तुम्ही जर तोंड वाचलं माझ्या बोलण्यावर, केवळ वयाच्या 15व्या वर्षी माझं अख्खं तोंड तुमच्या तोंडात गेलं. म्हणून मूर्खांच्या विषयी सुद्धा एकही अर्वाच्य घाणेरडा शब्द न बोलता जगत कल्याणाचा विचार मांडणारा जगातला एकमेव संत कवी म्हणजे श्री ज्ञानेश्वर महाराज आहे. त्याला हार्मोनियमचा अंग द्या ना, हार्मोनियमचा ते कर्कश वाटतं ना जरा. असं 9000 ओव्यांची ज्ञानेश्वरी लिहिली, पण जो माझ्या कुटुंबाला, माझ्या आईवडिलांना शत्रू मानत होता, अशा विसोबा चाटीच्या विरोधात एकही शब्द लिहिला नाही. उलट विसोबा चाटीसारखा मूर्ख माणूस, दुर्जन माणूस सज्जन व्हावा आणि सज्जन माणसांचं एक संघटन तयार व्हावं. तथागत गौतम बुद्ध त्याला संघ असे म्हणतात. असा एक संघ तयार व्हावा. आणि म्हणून पुढे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलं वारकरी संप्रदायाच्या परंपरेने, ते म्हणतात I want your education.
I want your qualification. आणि मग पुढे म्हणतात I want your good unity. काय म्हणतात? युनिटी म्हणजे कळलं ना आता? 1 2 3 4. कुठलं व्यसन आहे? गुटखा खाता, दारू पिता, तंबाखू खाता. आम्ही पंढरपूरला गेलो तरी पण पंढरपुरात विठोबाच्या देवळापुढं बसून म्हणतोय, कारभारी 15 दिवस झालं भाऊ, दर्शन झालं काय र? तो म्हणतो अजून नाही झालं बुवा. जर 10 लाख लोकांनी पंढरपुरामध्ये तंबाखू खाऊन थुकलं तर पंढरपुरात पायोरिया होईल की नाही? कॅन्सरचे जंतू होतील का नाही? मग 15 लाख लोकांनी पंढरपूरला जाऊन लोकाचं गाव जर घाण केलं, ऐका बरं, लोकाचं गाव घाण केलं, थुंकून हागून मुतून चंद्रभागा घाण करून, तर पंढरपूरचे लोक म्हणतील नाही का, मंडळी पुढच्या वर्षी लवकर या बरं आणि आमच्या गावात थुकून घाण करा. म्हणून आधी पहिला पहिला धडा शिकला पाहिजे. लोकाच्या गावाला लोकाच्या घरी जाण्यापूर्वी कसं वागावं आणि कसं वागू नये. तस्मात् शास्त्रम प्रमाणम ते कार्याकार्य व्यवस्थितो ज्ञात्वा शास्त्र विधानोक्तम कर्म कर्तुम मिहार्हसी. अर्जुना, कर्तव्याची आणि अकर्तव्याची शहानिशा जोपर्यंत करत नाही तोपर्यंत तू कोणत्याही घरी कोणत्याही गावाला जाऊ नको, कारण ते गाव तुझी निंदा करी. बरोबर आहे? म्हणून काय म्हटलंय? तस्मात् शास्त्रम प्रमाणम ते. पंढरपूरला जायचं असेल ना तर पहिलं वारकरी व्हा म्हणतात. वारकरी
होय होय वार.
काय बोला बरं? वारकरी. मोठ्याने बोला. वार करी यांच्यावर नाही, मग कोणावर? काम एष क्रोध एष रजो गुण समुद्भवम महाशनो महापाप्मा विद्धेनम इह वैरिणम.
समुद्भवः.
या देहाचं मंदिर पहिलं कलर करा, आणि तो कलर करण्यासाठी ज्या मंदिरात जावं लागतं त्या मंदिराला ज्यांनी कलर केला त्यांच्यासाठी स्वागताची टाळे वाजवा.
वा वा.
आलं का लक्षामध्ये तुम्हाला? म्हणून माझ्या सज्जना हो, संतांची दोन प्रकारची भाषा असते. एक भाषा कशी आहे, काय म्हणतात, एक भाषा कशी आहे, त्या भाषेत भाषा आहे, ती आमच्या हिताची भाषा आहे. काय सांगितलं? जळजळीत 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 सोन सळा, जळजळीत जळीत सोन सळा, जळजळीत
जळजळीत जळजळीत सोनं सळा, जळजळीत जळीत सोनं सळा, जळजळीत जळीत सोनं सळा, जळजळीत जळीत सोनं सळा,
जळजळीत सोनं सळा, कळस दिसतो सोजवळा.
जळजळीत सोनं सळा, कळस दिसतो सोजवळा.
जळजळीत सोनं सळा, कळस दिसतो सोजवळा.
जळजळीत सोनं सळा, दिसतो सोजवळा.
बरवे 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 पंढरपूर, बरवे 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 पंढरपूर, विठोबाराया
जय हो. बरवे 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 पंढरपूर, बरवे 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 पंढरपूर, बरवे पंढरपूर, बरवे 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 पंढरपूर.
बरं वाटतंय ना भाऊ तुम्हाला? पण पहिली वेळ असेल ना आज एवढ्या जवळ? खरं बोलायचं, कधी नाही वगन डोळा वासून बघ, पण आणला वडून गडी मी. I want, I like you, I love you. मला समजतंय हो कोण किती किती विचाराचा माणूस आहे. आणि काही काही नुसते वरपंगी असतात. All the glitters is not golden, नुसतेच वरपंगी. बाया आमच्याकडची म्हातारी म्हणजे बाई 50 माळा घालायल्या आणि अर्धा किलो गंध लावते रोज, इथं लावते, इथं लावते, इथं लावते, अख्ख्या गावात गंध. गावात म्हणजे बॉडीवर. पंढरपूरला दरवर्षी चुकत नाही बाई, पण 15 किलो तंबाखू वळकटीत बांधून नेती. पचाक पुचाक पचाक पुचाक. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी.
काय फायदा होईल का? हेल्थ is wealth, आरोग्यम धनसंपदा, शस्त्रबुद्धी विनाशायम दीपज्योती नमस्तुते.
वा वा.
म्हणून आधी मी माझ्या इंद्रियांना वारकरी बनवतो. म्हणजे काय करतो, मला छळवणारे, मला व्यसनाधीन करणारे शेजारी कोणी नाहीत, मला वाईट मार्गाला नेणारे माझे शेजारी कोणी नाहीत, मित्र कोणी नाहीत, मग माझ्याच घरात राहतात आणि मलाच छळवतात. ते माझे नातेवाईक आतमध्ये आहेत, पण माझ्या घरात ते भाड्यानं राहतात. माझ्या घरात राहते. ऐका बरं का, आणि त्याचं उत्तर तुम्ही द्या मला. माझ्या घरात राहते, माझ्या घरात राहते. कोणाच्या घरात? बरोबर आहे. परत म्हणा, माझ्या घरात राहते, माझ्या घरात राहते. जाच मलाच करीते, जाच मलाच करीते. कोण बरं? आता सांगा, बरोबर आहे काय? कोण? व्यसन काय इथं राहतं का? व्यसन दारूच्या दुकानात असतं. पण दारूच्या दुकानात नेतो कोण? आ आता तुम्ही तुमची टाळे वाजवा मग. मन एव मनुष्यानाम कारणम बंध मोक्षयो, गती अधोगती मनाची ये युक्ती, मन लावा एकांती साधू संगे. भले भले कोणच्यामुळे वायाला गेले? दारू हे 14 रतन, दारू हे 14 रतन. नुसते टाळ्या वाजवा, नुसते टाळ्या. हा, दारू हे 14 रतन, जीवाला घतन गोष्ट ऐकावी. दारू हे 14 रतन, जीवाला घतन गोष्ट ऐकावी. साधू संत सांगती जगा दारू न प्यावी. साधू संत सांगती जगा दारू न प्यावी. साधू संत सांगती जगा दारू न प्यावी.
कुंभकर्ण की दारू प्याला, कुंभकर्ण की दारू प्याला, युद्धाला गेला, तिकडच मेला, परत आला नाही. तो तसाच रावण मेला दारूच्या पायी.